आणि जातीतलं काही कळत नाही मला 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 सगळ्या कळत नाही माझ्याकडे उत्तरच नाही येत आपण सरळ प्रश्नांची वेडीबाकडी उत्तर शोधतोय राजकीय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं खास करून सामाजिक उंचावले तरी ते राखीव जागांमध्ये उभारणार रामदास आठवले कोठ्यावधी असेल या मंडळींची

मी परत मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही कळलं का म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं आज तुम्ही मला सांगा या सगळ्या आपल्या मुंबई असेल ठाणा असेल पुणे असेल या सगळ्या भागामध्ये नागपूर असेल या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओवर्स ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत बरोबर ये का होतात मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून घ्या आज साधी गोष्ट आपण लोक मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो कुठे बोललो होतो आता आठवत मला तीनदा चारदा बोललो होतो आपला ठाणे जिल्हा आहे हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही कारण जगात असले व्यव प्रकार नसतात पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला असं मी जर चुकत नसेल तर सात ते आठ एका जिल्ह्यात महानगरपालिका आहेत बरोबर म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुमचं नगर परिषद जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात ना मग नगरपालिका होते मग महानगरपालिका होते हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात म्हणजे बनत जातात बरोबर की नाही मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर सात ते आठ महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंडा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करत त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष देणार नाहीये आपल्याकडे रोजगारच्या संधी उपलब्ध होत आहेत पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहितीने कुठे होत आहेत तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये ये येत नाहीत म्हणजे काय महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्या कळतं की इथे नोकऱ्या आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचंय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जातंय आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे गेली अनेक वर्ष हे असंच चालवलं जात आहे आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची काय ती बेरोजगाराची जी येते ती ती यादी यायची बंद झाली सगळ्याच गोष्टी बंद झाल्या इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खर तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्राला मी नेहमी सांगत आलो आपल्या महाराष्ट्रातल्या मुलामुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या शंभर टक्के उरल्या तर बाहेरच्या ना बोलवा मी काय देश तोडायचा विचार नाही आहे पण पहिल्यांदा सगळेच जण आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं बरोबर प्रत्येकाला कोटच्या या राज्याला इतके कोटी या राज्याला इतके कोटी सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत माझा आक्षेप तर ह्याच गोष्टींसाठी आहे ना तुम्ही जर माझी जर अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे उद्या ते म्हटलं तर ऑलिम्पिक्स आणायचंय गुजरातमध्ये देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचं आहे गुजरातमध्ये असं कसं करून चालेल बा उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे आणि ती गोष्ट होता आणि दिसत नाही आपल्याकडे आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही त्याच्यावरती बोलायचं नाही